आम्ही आता अशा ठिकाणी चाललोय की म्हणजे आमचा प्लॅन होता जायचा, अचानक ठरला. मग आम्ही रेवतीला फोन केला, मग रेवती पण आता यायला तयारी झाली. तर आम्हाला नाही माहित आम्ही कुठे चाललोय. तर तुम्ही हा आम्ही कुठे चाललोय हे जर तुम्हाला बघायचं असेल, हा ही रेवती, तर
रेवतीला दाखव की.
तर हा vlog
तुम्ही हा ब्लॉग कंटिन्यू बघा.
Hello guys, welcome to her vlogging channel Rutudiaries diary.
Diaries, not dairies.
What is काय असेल ते असेल. तर आम्ही थांबलो होतो वडापाव घ्यायला आणि आमचा वडापाव आता खाऊन झालाय. बोलू की खायला.
आता आम्ही चाललोय, कुठे चाललोय आपण? आम्ही चाललोय लोणावळ्याला, I think, मला असं वाटतंय.
लोणावळा तिकडं.
नाही, इकडून पण जातो आम्ही, नेहमी असं रोडने जातो.
मावशी, इकडे बघ, दाजी गाडी चालू
म्हणजे आपण कुठे चाललोय आता?
तेच तेच डबल.
panshet. तर मी तुम्हाला बोलले होते की आमचं ठिकाण कन्फर्म नाही अजून, आता झाले. तर आम्ही चाललोय पानशेतला. तर आता आम्ही आता पानशेतला चाललोय. तिथं व्हिडिओ काढतोय, धनुरी होती पण काढतोय. तर आता आम्ही बघू, आता पुढे गेल्यानंतर आम्हाला एखादा छान व्ह्यू भेटला तर मी तो पण शेअर करेन तुमच्याबरोबर.
आपल्या सगळ्यांचा सेल्फी घे ना असा असा करून.
कांद्याची चटणी, बटाट्याची भाजी, मिरचीचा ठेचा, शेंगदाण्याची चटणी, जवसाची चटणी, लोणचं, कांदा, चपाती आणि चिवडा. तर आम्ही सगळे आता जेवतोय.
भात भात राहिला.
हा भात पण घेऊन आलोय आम्ही.
दाखव उघडून.
खूप भारी वातावरण झालंय. भात आम्ही जिथे जेवण केलं ना तिथला व्ह्यू खूप भारी आहे. तर पाठीमागं मंदिर, डॅम, म्हणजे एक धरणाचं पाणी दिसतं इथं. खूप भारी वाटलं. जेवण केलं आम्ही. आता आम्ही चाललोय वरती. पण पडलंय आणि आमचं जेवण झालं आणि पाऊस सुरू झाला.
हो.
घेऊन गेला. आम्ही आता निघालो आहे वरसगाव वॉटरफॉलला. तुम्ही पाहू शकता बाहेर वातावरण खूप छान झालंय. आम्ही आता लोकेशनला येऊन पोहोचलोय. खूप भारी nature आहे. तर आम्ही गाडी पार्क केली पाठीमागं.
काय नाही.
तर आता आम्ही आलोय आता धबधब्याच्या ठिकाणी. खूप भारी वातावरण आहे. तर सावकाश बरं का, पाय घसरत आहेत.
इकडून येते आत्ते. तू पड पण माझा मोबाईल पाडू नको.
आम्ही इथून आलो येताना, आता आपण पुढे जाऊया. हे दोघ जण काय असे करतात येड्यासारखे? चला पटपट. धनू, तू शूज का नाही घातले? धनू का?
मी क्रॉक्स मध्ये कम्फर्टेबल आहे.
व्ह्यू फार सुंदर आहे. संडे असल्यामुळे जरा गर्दी येतं, पण ठीक आहे, काय हरकत नाही. ते तिघं पुढे गेलेत, मी आणि मम्मी आता चाललोय.
तुझं चालत लवकर. हा, इथं माणसं यायला देतो. ओके.
आलोय काही फोटो घेण्यासाठी. जा ना तू तिथं.
काही फोटो घेण्यासाठी मला जायला वेळ लागेल.
फोटोसाठी थांबलाय का? व्हिडिओ करणार.
आमचा की फोटो आहे ब्लॉगर.
रेवती अशी काय येड्यावानी करते.
चमकाय गोरा दिसेल.
आता आम्ही चाललोय वॉटरफॉलला एन्जॉय केल्यानंतर आता आम्ही चाललोय घरी.
काळा भाऊ आहे आपला.
किती वाजलेत आता
कालचे एवढे,
6 6.
पियुष? हा, खूप भारी वाटलं.
कालचे एवढे
एवढी पण होती गर्दी, ठीक होते.
सांग गर्दी.
चाललो आहे आम्ही पलीकडे गाडी पार्क केली, तिथं आम्ही चाललोय आता.
वॉक, पेगविन वॉक.
मी आणि रेवती, धोनो आणि मम्मी पुढे गेली. मम्मीला वाटलं खूप उशीर झालाय, आपण घरी गेलो पाहिजे.
त्यामुळे मम्मी चिडलेली आहे.
<laughs> रेवती, पियुष.
काय?